Hi friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेमध्ये असणार आहेत. And welcome back to my YouTube channel. तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आता सकाळचा टाईम झालेला आहे, म्हणजे आता सगळी कामे आवरून आता मी लागली स्वयंपाकाला. आणि काय झालं ना, ही कांद्याची पात म्हणजे 4-5 दिवस झाले असतील तेव्हा भाजी वगैरे आणली होती ना, तेव्हा आणलेली, तर काही केलीच नाही, करणं झालंच नाही बॅक टू बॅक. तर पिवळी पडलेली, बरीचशी पिवळी पडली, तर मी ती खराब करून निवडून काढून काढलेली आहे. तर आता भाजी कट करून घेते आणि हरभऱ्याची डाळ आहे ना ती शिजवून त्याच्यामध्ये बनवायचं ठरवलेलं. मुगाची डाळ असते म्हणजे अखंड मूग असतो ना, त्यामध्ये पण बनवतो आम्ही, पण आज मी हरभऱ्याची डाळमध्ये बनवायचं ठरवलं. तर पहिले कुकरला डाळ थोडी शिजवून घेते, 2 शिट्टीमध्ये शिजते, म्हणजे जास्त मऊ पण नाही होत आणि अखंड पण नाही राहत, थोडीशी सॉफ्ट होते. त्यामुळे तुम्ही पण कांद्याच्या पातीला हरभऱ्याची डाळ घालता का बरं, सांगा नक्की कमेंटमध्ये. मोस्टली ना आम्ही I think 15 दिवसाला एखाद्या वेळेसच कांद्याची पात वगैरे आणत असेल, नाहीतर मग कसं ह्यांना तेवढी आवडत नाही, त्यामुळे आणि ह्यांना बऱ्याचशा भाज्या तर आवडत नाही, त्यामुळं आम्ही तसं बी आम्ही भरपूर भाजी आमच्यासाठी आणत असतो. तर ही कांद्याची पात आमच्या पण तेवढी आवडीची नाही आहे त्यामुळं. आणि मी इथं लसूण सोलत होते, तर मग तेवढ्यात आई आल्या आणि आईने सांगितलं की गेस्ट येणार आहेत घरी. तर मग आता जी कांद्याची पात वगैरे बनवत होतो ते कॅन्सल झालं. आणि काय झालं बघा, तर भाजी राहिली साईडला, कांद्याची पात राहिली साईडला, तर आणलेले चिकन, तर पाहुण्यांना पण होईल आणि घरी पण होईल अशा हिशोबानं करायचं ठरवलेलं. तर मग आता मला तर जास्त काय आता दुसरा शूट करायला जमणार नाही, कारण की आता घाईघाईमध्ये सगळा स्वयंपाक करायला लागणार. तर मी बनवली भाजी आणि आई इथं बनवते बिर्याणी. तर आम्ही लवकर असं दोघी मिळून स्वयंपाक करतो. आणि ही विदाऊट मॅरिनेशनची बिर्याणी आहे, याची रेसिपी पण तुमच्याशी शेअर केलेली आहे, म्हणजे आईनं जी बनवत आहे ती, तर आईचीच रेसिपी तुमच्याशी शेअर केली होती, बघितली नसेल तर नक्की चेकआउट करा. आणि आता म्हणजे ऑलमोस्ट आमचा अर्धा स्वयंपाक तर झालेलाच आहे, भाजी झाली, आता बिर्याणी पण झाली, चपाती वगैरे मी करून घेते.
2000 years later.
तर हे बघा आता दुपारचे वाजले 3, पाहुणे वगैरे जेवून गेलेत पण, आणि आम्ही पण आता निवांत झालो. मी उद्या appe बनवण्यासाठी ना इथे डाळ तांदूळ भिजवलेले आहेत. तर मी कसं प्रमाण घेतले तर हे 2 कप तांदूळ, 1 कप हरभऱ्याची डाळ, 1 कप पोहे, अर्धा कप उडीद डाळ, अर्धा कप मुगाची डाळ, काही असं घेतलेलं आहे बघा मी. आणि ह्याला मी ना 5 ते 6 तास भिजवलेलं. तर आता संध्याकाळची वेळ झालेली, तर आता हे सगळं वाटून घेते, म्हणजे उद्या सकाळपर्यंत छान फर्मंट होईल. त्यासाठी ना उडीद डाळ टाकलेली बघा मी, तर उडीद डाळ टाकल्यानंतर खूप छान अशी फर्मंट होते. आणि हे बघा खूपच छान वाटले गेलेलं आहे आणि अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आता मी हे ठेवून टाकते झाकून. आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर खूप छान फर्मंट होईल.
आणि मी ह्याच्या खाली अशी प्लेट ठेवलेली, म्हणजे सांडलं जरी तर प्लेटमध्ये सांडेल. तर बघा सकाळी किती छान असं फर्मंट झालेलं आहे सगळं बॅटर. उन्हाळ्याचे दिवस असल्यावर आपल्याला असं काही तामझाम करावंच लागत नाही, नाही तर थंडीमध्ये ना मिरची तर ठेवायची, असं म्हणजे पोतं वगैरे असलं त्याच्यावर पण पातेलं ठेवलं किंवा गरमी देण्यासाठी, नाहीतर मग आता उन्हाळा असल्यामुळे खूपच छान, काहीच टेन्शन नाही. तर मी आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते, नाहीतर अजून 1-2 तास जर मी थांबले ना किंवा एकाच तास जरी थांबले ना तर अर्ध पीठ तर नक्कीच बाहेर पडेल, त्यामुळं सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घेते. आता appe बनवायला तर जास्त काही वेळ लागणार नाही आहे, फक्त व्हेजिटेबल्स टाकायचे आणि बनवायचे आहे त्याला. तर मग त्याआधी ना मी नारळाची चटणी करून घेते. तर इथं ओला नारळ आहे माझ्याकडे, तर तो आता सगळ्यात आधी काढायची प्रोसेस सुरू. बघा मला काल रात्रीच काढून ठेवायचं होतं, पण काल रात्री काही कारणास्तव म्हणजे एक एक्स्ट्राची कामं असल्यामुळे ना हे काय करून ठेवायला जमलंच नाही. तर मी पूर्वतयारी नेहमीच करून ठेवत असते, पण आता ठीक आहे, पण वेळ पण आहे माझ्याकडे. तर पटकन आता मी ओल्या नारळाची चटणी करून घेण्यासाठी ना खूपच छान आणि गोड नारळ होता बघा हा. आणि मी ओल्या नारळाची चटणी कशी बनवते ना ह्याची पण रेसिपी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली आहे, तर आता काही सांगत नाही. तर फास्टमध्ये स्पीडमध्ये ना पटकन नारळाची चटणी करून घेते, कारण की ह्यांचा पण जाण्याचा टाईम खूप फास्ट असतो सकाळी. तर सगळ्या वेळेच्या वेळेत करून द्यावं लागतं, कारण की टिफिन तर वगैरे काही नसतो, पण आता नाश्ता वेळेवर पाहिजे. नारळ चटणीसाठी जे काय लागतं ते सगळं लवकर मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि आता फोडणी देते, तडका देते. तर मी अशी डायरेक्ट तडका देत असते. म्हणजे मी असं बघितलेलं आहे की बरेच जण असं करतात, पहिले नारळाच्या चटणीसाठी जे काय लागतं ते सगळं वाटून घेऊन त्यावर तडका तयार करून टाकतात. पण आम्ही तसं नाही करत, आम्ही असं फोडणी करून त्यात बॅटर बनवलेलं जे म्हणजे नारळ चटणीचं जे काय आपण वाटून तयार केलेले आहेत ना तर ते टाकतो. तर ती मी पद्धत तुमच्यासोबत पहिले शेअर केलेली आहे. तर झाली बघा इथं नारळाची चटणी पण तुमच्याशी गप्पा मारता मारता. आता जेवढं बॅटर लागणार आहे मला appe बनवण्यासाठी ते साईडला काढून घेते, कारण की सगळंच एकदम तर तयार करायला नाही लागणार आहे मला. आणि आता कांदा, टोमॅटो, गाजर आणि हिरवी मिरची हे सगळं लागणार आहे, ते हे सगळं मी कट करून घेतलं, गाजर फक्त किसून घेतलेलं आहे. आणि आता बॅटरमध्ये फक्त चवीनुसार मीठ टाकायचं आपल्या अंदाजाने. तर मी इथं थोडंसं मीठ टाकलेलं आणि बाकीचे सगळे जेवढे पण व्हेजिटेबल्स कट केलेले ते टाकायचे. तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲडिशनल जर समजा शिमला मिरची टाकायची असली किंवा मग अद्रक वगैरे टाकायची असली ते पण टाकू शकता. कोण कोण टाकतं त्यामुळं सांगते, पण मी नाही टाकत, मला आवडत नाही, त्यामुळं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता appe पात्र जे आहे त्याच्यामध्ये ना छान असं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि तेल छान ग्रीस करून झाल्यानंतर बारीक गॅसवर शेकण्यासाठी ना बारीक गॅसवरच ठेवायचं आहे आपल्याला. सगळ्यात जास्त फ्लेम आहे ना मध्यभागी लागते, तर सगळे शेवटी टाकायचे मध्यभागी आपल्याला appe, तर म्हणजे एकदम लवकर शेकणार ना ते, त्यामुळे सगळे समान शेकण्यासाठी ना आपल्याला सगळ्या शेवटी मध्यभागी टाकायचे आणि झाकून ठेवायचे. आणि 1 ते 1.5 मिनिटानंतर आहे ना काढून परत वरच्या बाजूला पण तेल लावायचं आहे, म्हणजे पलटवण्याच्या आधी एकदा तेल लावून घ्यायचं, नंतर सगळी appe ना पलटून घ्यायची.
आणि appe बनवण्यासाठी हे पण आहे ना की समजा जास्त वेळ लागत नाही, 5 ते 6 मिनिटात लगेच शेकून जातात appe. जास्त म्हणजे इडलीला जसा वेळ लागतो 15 ते 20 मिनिट लागतात. डोसा बनवण्यासाठी पण जास्त एफर्ट्स लागत नाही, जसं उत्तप्पा बनवण्यासाठी जास्त वेळ लागतो. तर हे 5-6 मिनिटातच शेकून होऊन जातात appe. तर मस्त इथं appe एकदम रेडी आहेत, खूपच टेस्टी झाले होते बघा. तर ह्यांचा नाश्ता तर झाला, नंतर आईला पण दिला, आईने नाश्ता केला, मी पण केला. खूपच छान आणि टेस्टी झाले होते. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा ही रेसिपी आणि तुम्हाला कशी वाटली ना ते मला कमेंटमध्ये पण नक्कीच सांगा. आणि तसं बघायला गेलं ना तर हे एक हेल्दी ऑप्शन आहे, healthy breakfast आहे. तर म्हणजे इडली असू दे, हे असू दे, तर वीकेंडमध्ये नाही तर म्हणजे 8-10 दिवसाला तर असा healthy breakfast म्हणजे करतच राहायला पाहिजे. तर सगळं काही झालं, नाश्ता वगैरे करून झालं, सगळं नाही अजून स्वयंपाक तर बाकी आहे. तर नाश्ता करून झालेला आहे, ते सगळे आता भांडे भरपूर पडलेले आहेत, पहिले ते आवरून घेते, नंतर बाकीचं बघते काम करायचं.
म्हणजे
किचन वट्टा रिकामा असला की समजा स्वयंपाक करायला मी मोकळी, म्हणजे इरिटेट होत नाही, म्हणजे निवांत करायला येतो स्वयंपाक, नाही तर मला इरिटेशन होते असा पसारा वगैरे बघून. भांडे घासून झाले आणि मॉर्निंगचे सगळे कामं आवरली बघा. पण मला आता आहे ना 2-3 दिवसापासून एक काम पेंडिंग आहे, ते काय मला जमलंच नाही करायला. तर म्हटलं आज वेळात वेळ काढून ते करते. तर काय तर मला इथं थोडीशी डस्टिंग वगैरे झालेली, तर असा वेळात वेळ काढून म्हणजे आपण भांडी वगैरे हा घेतो ना, जसं मसाल्याचा डबा घेतो, पिठाचा डबा घेतो, तर जसे जसे हात लागतात ना थोडे बहुत खराब होतातच. तर म्हटलं आज सगळं ते आवरून घेते. जे डेली रुटीनमध्ये हाताखाली असतात ना भांडी, मसाल्याची असू दे, शेंगा, म्हणजे जे काही आपलं सामान ठेवायचे भांडे वगैरे असतात ते सगळे मी आता सगळे डब्यांना वगैरे घासून पुसून घेणार आहे. आणि हे जे रॅक्स आहेत ना तर मग ह्यांना पण अशी धूळ वगैरे झालेली, ते पण सगळं स्वच्छ करून घेते. तसं तर इथे पेपर पण टाकू शकते मी, पण नाही टाकत, ती सवय नाही आहे, पण नको पण आहे मला पेपर टाकायला. तर त्यामुळे मी ते पण 8-15 दिवसाला आहे ना इथे स्वच्छ करत असते असंच. आणि नियमितपणे ह्या सगळ्या गोष्टी करत राहिलं ना तर मग असं कंटाळा पण येत नाही आणि कसं म्हणजे जास्त पण धूळ वगैरे होत नाही, काय नाही. आणि सगळ्यात मेन म्हणलं तर सगळ्यात जास्त तर पॉझिटिव्हिटी असते, म्हणजे घरामध्ये अशी स्वच्छता वगैरे असली फ्रेश वाटतं, तेव्हा पॉझिटिव्ह एनर्जी पण येते. बघा आता तुमच्याशी बोलता बोलता इथं माझी सगळी कामे पण झालेली, तर डबे पण स्वच्छ करून झालेले, रॅक्स पण स्वच्छ झाले. आता जिथल्या तिथं सगळ्या वस्तू लावून टाकते, म्हणजे एकदाचं सगळं काम आजचं तर आवरलेलं बघा. चला तर मग काम तर आवरलेले आणि व्लॉग पण इथं सेंड करते. आणि आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.